इगतपुरी तालुक्यात यावर्षी विक्रमी पाऊस झाला असून 10,114 मिमी पावसाची नोंद झाली आहे. यामुळे तालुक्यात पाणीच पाणी झालं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. या विक्रमी पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील 11 धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सर्वात जास्त पाण्याचा विसर्ग भावली, दारणा, वालदेवी, कडवा आणि वाकी धरणांमधून होत आहे. यामुळे नद्यांना पूर आला असून काही गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलं असून शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनानं पूरग्रस्त भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचं आवाहन केलं आहे. तसेच नद्यांच्या काठांवर राहणाऱ्या नागरिकांना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. नाशिक शहरातही जोरदार पाऊस सुरू असून शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. वाहतुकीवरही याचा परिणाम झाला आहे. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय, तर त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सरकारनं पूरग्रस्त भागातील नागरिकांना तात्काळ मदत देण्याचं आश्वासन दिलंय. बचाव पथक मदत कार्यामध्ये गुंतले असून नागरिकांना सर्वतोपरी मदत केली जाते. या पावसाचा परिणाम जलसाठ्यावरही झाला असून अनेक धरणांमधील पाणीसाठा पूर्ण क्षमतेने भरला. यामुळे भविष्यात पिण्याच्या पाण्याची समस्या दूर होण्यास मदत होईल अशी आशा आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.